कल्याणमध्ये अक्षत कलश यात्रेचे भव्य आयोजन. भाजप हिंदुत्ववादी संघटनांसह नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. श्रीराम जन्मभूमी अयोध्येतून गर्भगृहातून पूजन केलेला मंत्रवत अक्षतांचा कलश कल्याणमध्ये दाखल झालाय. या निमित्ताने कल्याण पूर्वेत भाजप आमदार गणपत गायकवाड, जिल्हाध्यक्ष नरेंद्र सूर्यवंशी, युवा मोर्चा जिल्हाध्यक्ष वैभव गायकवाड, डॉक्टर विवेक मोडक यांच्या नेतृत्वाखाली भाजप, विश्व हिंदू परिषद, बजरंग दलाच्या संतोष इंदुलकर, रवी माली आदीसह पदाधिकारी कार्यकर्त्यांच्या वतीने कलश स्वागत यात्रेचे आयोजन करण्यात आले होते. कल्याण पूर्वेकडील काटे मनवली नाका येथून ढोल ताशा मृदुंगाच्या गजरात स्वागत यात्रेला सुरुवात झाली. जय श्रीरामच्या घोषणांनी पूर्ण परिसर दणाणून गेला होता. तिसगाव येथील आई तिसाई मंदिरात अक्षत कलशांची पूजा करत या यात्रेचा समारोप करण्यात आला.
अयोध्यामध्ये श्री रामचंद्रांचं मंदिर पूर्ण झालेलं आहे आणि श्री रामचंद्राची मूर्तींची स्थापना होणार आहे आणि त्यासाठी देशभरामध्ये एक चांगलं वातावरण, भक्तिमय वातावरण व्हावं यासाठी अक्षदा कलश काढण्यात आलेली आहे. आणि या अक्षदा कलशमध्ये आपण जर बघत असाल तर भव्य असं स्वरूप या अक्षदा कलशचं झालेलं आहे आणि सर्व लोकांचा चांगला प्रतिसाद आहे आणि त्याच्यामुळे पुन्हा रामराज्य येईन आणि आपल्या देशामध्ये चांगले दिवस येतील. पुन्हा एकदा अयोध्यामध्ये मोदी साहेबांनी जे श्रीरामांचं मंदिर बनवलेलं आहे त्याबद्दल मोदी साहेबांचं सर्व जनतेकडनं आभार, सर्व जनता, देशभरातली जनता त्यांचा आभार मानत आहे.
Bureau report, Maharashtra crime spot news, Kalyan.